ब्राह्मण म्हणजे कोण? वेदपठण करणारा, यज्ञ करणारा की मन शुद्ध करणारा? समाजात हजारो लोक स्वतःला श्रेष्ठ म्हणवतात, पण संत तुकाराम महाराजांनी मात्र वेगळं सत्य सांगितलं. त्यांनी सांगितलं, महाराशी शिवे कोपे ब्राह्मण तो न म्हणे. म्हणजे ज्या मनुष्यात राग, द्वेष, अभिमान आहे तो खरा ब्राह्मण नाहीच. आज आपण या एका अभंगातून जाणून घेणार आहोत ब्राह्मणत्व, आत्मशुद्धी आणि संतत्वाचं खरं रहस्य. या व्हिडिओमध्ये तुम्ही ऐकणार आहात तुकाराम महाराजांचा अर्थ असा की तो तुमच्या अंतर्मनाला हलवून टाकेल, म्हणून शेवटपर्यंत जरूर पहा. आणि तुम्हाला संत साहित्य, अध्यात्म आणि प्रेरणादायी विचार आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. महाराशी शिवे कोपे ब्राह्मण तो न म्हणे, तया प्रायश्चित्त काही देह त्याग करिता नाही, नातळे चांडाळ त्याचा अंतरी विटाळ, ज्याचा संग चित्ती तुका म्हणे ते ते याती. तुकाराम महाराजांचा हा काळ म्हणजे सामाजिक अन्याय, जातीभेद आणि धर्माच्या नावाखाली वाढलेला दंभ काळ. त्यावेळी ब्राह्मण वर्ग श्रेष्ठत्वाचा दावा करत होता आणि साधा भक्तिपथाचा मानव कनिष्ठ मानला जात होता. पण वारकरी संप्रदायाने ही भिंत मोडून काढली. ज्ञानेश्वर महाराजांनी सांगितलं, आत्मा सर्वात समान आहे, देव सर्वांच्या अंतःकरणी आहे. तुकाराम महाराजांनी हा विचार पुढे नेला. त्यांनी सांगितलं, ब्राह्मणत्व हे जन्माने नाही तर कर्माने आणि मनाने असतं. महारा म्हणजे महाईश्वर म्हणजे शिव. तुकाराम महाराज सांगतात, जो शिवस्वरूप झाला आहे तो रागवत नाही. राग ही अहंकाराची ज्वाळा आहे. त्याच्या मनात राग आहे तो अजून अहंकाराच्या देहात आहे. असा मनुष्य जरी वेद पठण करत असेल तो खरा ब्राह्मण नाही. महाराजांचा इथे उद्देश जातीवाद फोडणं नाही, तर मनुष्याच्या अंतर्मनातील सत्य दाखवणं, राग, द्वेष, ईर्ष्या यांना सोडून देणं हाच खरा ब्राह्मण धर्म आहे. एक उदाहरण घ्या. एका माणसाने रोज गीता पठण केले, तो दुसऱ्यांवर रागवत असेल तर गीतेचा अर्थ समजला नाही. कारण गीता म्हणते, समदर्शन योग उच्यते. राग जिथे आहे तिथे देवत्व राहू शकत नाही. म्हणून तुकाराम महाराज म्हणतात, जो रागवतो तो ब्राह्मण नव्हे, तो अजून देहाभिमानी आहे. तया प्रायश्चित्त काही देहत्याग करिता या ओळीत महाराज म्हणतात, बाह्य आचार, स्नान, व्रत, उपास करून शुद्धी होत नाही. खरी शुद्धी होते देहाभिमानाच्या त्यागाने. देहत्याग म्हणजे शरीर सोडणं नव्हे, तर मी हा शरीर आहे या कल्पनेचा त्याग करणे. जोप्रमाणे आपण मी अमुक आहे, मी सर्वश्रेष्ठ आहे असं म्हणतो, तोपर्यंत आपण अज्ञानात आहोत. प्रायश्चित्त म्हणजे आत्मशुद्ध नाही, पण ही आत्मशुद्धी बाह्य क्रियाने नाही तर अंतरंगातून येते. तुकाराम महाराज म्हणतात, मन शुद्ध असेल तर बाह्य प्रायश्चित्त लागत नाही. जर गंगेत स्नान करून जर मनाचं मळ स्वच्छ होत नाही तर शरीर शुद्ध करून आत्मा शुद्ध होत नाही.
नातळी चांडाळ त्याचा अंतरी विटाळ. चांडाळ हा शब्द समाजाने अपमानकारक बनवला, तो संतांनी तो आध्यात्मिक अर्थाने वापरला. तुकाराम महाराज म्हणतात, जो मनुष्य अंतःकरणाने अशुद्ध आहे, तो इतरांविषयी द्वेष, मत्सर, लोभ बाळगतो, तोच खरा चांडाळ. भक्तिरसात विटाळ म्हणजे मानसिक अपवित्रता. ती शुद्ध करण्यासाठी बाह्य उपाय नाही, तर भक्ती, सत्संगन, आत्मनिरीक्षण हा एकमेव मार्ग आहे. उदाहरण घ्या, एक गरीब माणूस रोज प्रामाणिकपणे जगतो आणि देवावर श्रद्धा ठेवतो. तो समाजाच्या दृष्टीने चांडाळ असू शकतो, पण तुकाराम महाराजांच्या दृष्टीने तो एक संत स्वरूप आहे. दुसरीकडे जो धनवान आहे पण गर्विष्ठ आहे, रागीट, अन्याय करणारा, तोच खरा चांडाळ आहे. तुकाराम महाराजांनी समाजाला आरसा दाखवला, जाती नव्हे तरी अंतःकरण श्रेष्ठत्व ठरवतं. ज्याचा संग चित्ती तुका म्हणे ते ययाती. ही ओळ म्हणजे अभंगाचा निष्कर्ष आहे. तुकाराम महाराज सांगतात, संग म्हणजे संगती आणि संगती म्हणजे संस्कार. ज्याच्या मनात कोणाचा संग आहे तसंच त्याचं मन बनतं. जर आपण संतांच्या संगतीत राहिलो तर आपल्यातही संतत्व फुलतं, पण जर दुष्ट, लोभी, कपटी लोकांच्या संगतीत गेलो तर आपल्या त्यांच्या गुण येतात. संत एकदा म्हणाले होते, ज्याचा संग करतोस तू त्याचं रूप धारण करतोस. म्हणूनच त्यांनी सांगितलं, संत संग करा, भजन करा, साधना करा, कारण संगती म्हणजे आत्म्याचा आरसा आहे. आपण ज्याच्याकडे पाहतो तेच रूप आपण बनतो. म्हणूनच तुकाराम महाराज म्हणतात, संतांचा संग करा, दुष्टांचा संग टाळा. आजच्या काळात हा अभंग आपल्याला सांगतो की ब्राह्मणत्व, संतत्व, श्रेष्ठत्व हे बाह्य गोष्टींमध्ये नाही, तर आपल्या वागण्यात, विचारात आणि दृष्टिकोनात आहे. जर आपण राग, ईर्ष्या, स्पर्धा आणि तुलना ज्यांच्या जंजाळात अडकलो आहोत, तर या अभंगाचं तत्व म्हणजे मन शांत करा, देवात एकरूप व्हा आणि सर्वांमध्ये शिव पहा. जर आपण हे शिकलो तर आपोआप आपल्या जीवनात संतत्व येईल. संपूर्ण अभंगाचं सार असं आहे, ब्राह्मणत्व म्हणजे अंतःकरणातील शुद्धता, देहत्याग म्हणजे अहंकाराचा त्याग आणि खरा साधक तो जो सर्वांमध्ये देव पाहतो. <clears throat> तुकाराम महाराजांचा अभंग म्हणजे आत्मशुद्धीचा आरसा आहे. मित्रांनो, जर तुम्हाला संत तुकाराम महाराजांचा अमृतमय वचनाचा अर्थ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, कॉमेंटमध्ये लिहा रामकृष्ण हरी आणि या ज्ञानाचा प्रकाश पसरवा. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण संत तुकाराम महाराजांचा आणखी एक गूढ अभंग समजून घेऊ. तोपर्यंत तो म्हणजे देह देह देहातच ठेवा, अंतरी देव करावा. जय हरी विठ्ठल.